नमस्कार आपण पाहत आहात के, के आपल्या भागातील जिल्ह्यातील गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज करा आमदार अपत्र सुनावणी काही तास बाकी राहिलेले काय निकाल अपेक्षित आहे काय वाढते योग्य निकाल दिला जाईल वाटते अध्यक्षांनी मुख्यमंत्री जाऊन भेट घेतलेली आहे त्याच्यावर आक्षेप नोंदवलेला त्यावर मला वाटतं आज दुपारी शिवसेना पक्षप्रमुखांनी मातोश्रीवर एक पत्रकार परिषद घेऊन त्यामध्ये आपलं मत मांडलेलंच आहे लवाद म्हणून विधिमंडळ विधिमंडळाचे अध्यक्ष महाराष्ट्र विधिमंडळाचे अध्यक्ष म्हणून ज्यांच्यावर ही जबाबदारी सर्वोच्च न्यायालयाने सोपवली शेड्यूल टेन प्रमाणे डिस्क्वालिफिकेशनवर तुम्हाला निर्णय द्यायचा आमदारांच्या अपात्रतेबद्दलचा हा फक्त निर्णय देण्याची जी प्रक्रिया होती ही प्रक्रिया एक समरी एक्सरसाईज म्हणून सर्वोच्च न्यायालयाने त्यांना विशद करूनच त्यांच्या निकालपत्रामध्ये दिलेली होती सर्वोच्च न्यायालयाने जी कन्क्ल्युजन्स दिली ऑपरेटिव्ह पार्टच्या बरोबर जी कन्क्लुजन्स दिली त्यामध्ये विशिष्ट पॉइंटर्स होते त्यामध्ये महत्त्वाचं पक्षाचा व्हीप पक्ष कोण कशा रीतीने नेमणुका पोलिटिकल पार्टीने नेमणूक या सगळ्या गोष्टी होत्या आणि त्या गोष्टींची पडताळणी करून त्याबाबत निर्णय देणं अपेक्षित होतं आपल्या सगळ्यांना माहीत आहे की अकरा मे दोन हजार तेवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने आपला निर्णय दिला आणि हे प्रकरण याच्यावरचं अपात्रतेबद्दलचं प्रकरणाचा निकाल देण्याचं काम हे महाराष्ट्र विधिमंडळाचे अध्यक्ष जे ट्रायब्युनल म्हणून ज्यांना हे करायचं असतं त्यांना सोपवण्यात झालं तुम्ही सगळ्यांनी पाहिलं अकरा मे ते सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत काही हालचाल होत नव्हती पुन्हा पुन्हा आम्हाला सर्वोच्च न्यायालयामध्ये हे मेन्शन करावं लागलं आणि मग सर्वोच्च न्यायालयाने एक डेडलाईन ठरवून दिली की तुम्हाला एकतीस डिसेंबरपर्यंत कुठल्याही प्रकरणी ही सर्व सुनावणी घेऊन तुम्हाला निर्णय देणं भाग आहे त्यावर सुनावणी सुरू झाली मुंबईत झाली त्याच्यानंतर हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान नागपूरमध्ये सुद्धा या बाबतीमध्ये सुनावणी झाली क्रॉस एक्झामिनेशन झालं फायनल आर्ग्युमेंट झाली रिजॉइंडर झाले आणि मग ते संपूर्ण विषय हा क्लोज फॉर ऑर्डर रिझर्व्ह फॉर ऑर्डर्स म्हणून डिक्लेअर करण्यात आला आणि आम्हाला अपेक्षा होती एकतीस डिसेंबरपर्यंत होईल परंतु त्यामध्ये निर्णय देण्याची प्रक्रिया ही टेक्निकल बऱ्याचशा त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी तरतुदी वगैरे करण्याच्या होत्या आणि त्याचं एकंदरीत व्याप बघता लवादानी म्हणजे विधानमंडळ विधिमंडळाच्या अध्यक्षांनी पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाजवळ मागणी केली अर्ज केला आणि त्यांना दहा जानेवारी मिळाली जी आता उद्या चार वाजता त्यांनी सांगितल्याप्रमाणे जे कळलं आहे आम्हाला त्याप्रमाणे चार वाजता हा निर्णय देण्यात येणार अर्थात अपात्रतेचा ये निर्णय हे काय व्हावा काय नाही या हे क्रिस्टल क्लिअर आहे याच्यामध्ये फार बघायची गरज नाही आहे व्हीप देण्याचा अधिकार व्हीप नेमण्याचा अधिकार गटनेता नेमण्याचा अधिकार हा त्या त्या राजकीय पक्षाला असतो हे कायद्याद्वारे सिद्ध आहे निवडणूक आयोगाने त्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे त्यामुळे त्यामुळे ते जास्त बघण्याची गरजही नाही आहे फक्त ज्या फॉर्मॅलिटीज म्हणून किंवा एक समरी एक्सरसाइज म्हणून ज्या काही गोष्टी बघायच्या असतात त्यामध्ये विटनेस सुद्धा होते त्या क्रॉस वगैरे सगळं झालेलं आहे निष्पन्न त्यामुळे शिंदे गटाचे आमदार हे उद्या अपात्र होतील याची आम्हाला खात्री पण पक्ष फुटलेला नाही आम्ही फक्त आमचा नेता बद्दल असा की युक्तिवाद त्यांनी केलेला होता आणि तर हाच युक्तिवाद गृहीत धरून निकाल दिला जाईल अशी जा एक चर्चा आहे किंवा तशा पद्धतीचं एक प्रडिक्शन केलं जात सर्वोच्च न्यायालयाचा जर निकाल तुम्ही वाचला असेल पक्ष फुटलेला नाही आहे पक्ष वगैरे यावर कन्क्लुजन्स आहेत आणि अपात्रता आमदारांची अपात्रता शेड्यूल टेन खाली याला काही व्यवस्थित असेल केलेले निकष आहेत त्याला टू वन ए टू वन बी या ही जी कर्म आहेत याद्वारे केलेली जी काय वर्तन वागणूक तुम्ही तुम्ही ज्या पद्धतीनं तुमचं वर्तन केलेलं आहे तुमचे ऍक्ट्स आहेत त्या ह्याला लागून त्या गोष्टीला अगदी मेकॅनिकल टाईपचं म्हणजे हो, त्याच्यामुळे यांत्रिकी की हे असं किंवा इतर गोष्टींना मागणं हे आहे हे केलेलं हे दिसतंय आणि त्याप्रमाणे त्यावरचे ऍक्शन आहे तशा सगळ्या तर्खाने हे झालेलं आहे त्यामुळे फुटलेला नाही आहे हे ते वगैरे आर्ग्युमेंट्स आणि त्या प्रकारची प्लीडिंग ठीक आहे परंतु हे सरळ सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ म्हणला की पक्ष पक्ष फुटलेला नाही मग अपात्र निकष तुमच्या म्हणण्यानुसार काय असतं आता हे संपूर्ण विषद करणं म्हणजे जर तुम्हाला आता जेव्हापासनं ही सुनावणी सुरू झाली तोपर्यंत सगळ्या प्रत्येक सुनावणीचं हे सांगायला लागेल थोडक्यात की तुम्ही कशा रीतीनं पक्षाच्या ज्या काही म मर्यादा किंवा पक्षाची शिस्त असते टू वन म्हणजे एखाद्या आमदारानं केलेलं पक्षा पक्षविरोधी कार्य कारवाई किंवा पक्षविरोधी कार्यवाही तुमचं जे काही वागणूक तुमचं तुम्ही जे काही ॲक्शन्स तुमच्या झाल्या या पक्षाच्या पक्षविरोधी होत्या हे दाखवण्याचं म्हणजे ज्या वेळेला वीस एकवीस तारखेला वीस तारखेला झालं एकवीस तारखेला ज्या वेळेला ही लोकं गेली त्यावेळेला पक्षाने बोलवलेल्या अधिकृत बैठकीला येण्याचं त्यांना निमंत्रण त्यांना नोटिसेस त्यांना ज्या काही गोष्टी फॉर्मॅलिटी लागतात त्या सगळ्या पूर्ण केलेल्या तर त्यांनी त्या, त्या आम्हाला ते मिळालं आम्ही येऊ शकत नाहीत त्याची कारणं दिली किंवा कशा रीतीने आम्ही नाही आहोत कुठं होते ते सगळ्यांनी तुम्ही माध्यमांनी दाखवलं आहे सुरतला आपले कॅमेरा लागले होते गुवाहाटीला आपले कॅमेरा दाखवत होते कोण कुठं आहे त्यामुळे हे ज्यामुळे एकवीस तारीख बावीस तारीख आणि त्याच्यानंतर मग सभागृह ज्यावेळेला विशेष अधिवेशन बोलवण्यात आलं विशेष अधिवेशनाला जो व्हीप होता तो व्हीप लागू झाला त्या व्हीपला त्यांच्याजवळ पोचल्याची त्यांना त्यांनी दिलेल्या त्यांच्या ईमेल ऑफिशियल ईमेल ॲड्रेसची विधिमंडळामध्ये जे आमदारांचं ईमेल ॲड्रेस असतं त्याप्रमाणे दिलं ते त्यांना मिळालं ते त्यांनी ॲक्नॉलेज केलं या सगळ्या गोष्टी धरून की त्यानंतरही विरोधी मतदान केलं कारण शिवसेना पक्षाचा त्या वेळेला अधिकृतरित्या अध्यक्षाच्या निवडणुकीसाठी दिलेला उमेदवार होता त्याला मतदान न करता तुम्ही विरोधात केलं बी खाली जर सांगायचं असेल तुमचं डिस्क्वालिफिकेशनला तुम्ही हे पात्र होत आहे त्यामुळे या बाबतीमध्ये कुठलाही किंतू किंवा संदेह असायचं कारण काही तास बाकी आहेत आहेत काही तास बाकी त्याआधी राजन विचारे असतील किंवा रवींद्र वायकर असतील यांच्यावर ईडीकडून छापेमारी सुरू झालेली आहे कुठे दबाव तंत्र का आता हे दबाव तंत्र धाडी सत्र वगैरे हे पाहतच आलो आहे आपण महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाच्या आमदारांना विरोधी पक्षाच्या खासदारांना विरोधी पक्षाच्या नेत्यांना वगैरे अशा प्रकारचं हे दबावतंत्र हे बहचत अशा प्रकारचं हे एजन्सीजना वापरून आपण बघतोय जर काय कोणी काय केलं असेल कर नाही त्याला डर कसायला आणि हे अच्छा तुम्हाला निष्पन्न झालं दिसेल जे काय आहे ते अजिबात त्याच्यामध्ये त्यांचा आपल्या कोणाचा याचा सहभाग नाही पण अशा प्रकारे कुठेतरी हे करून करण्याचा प्रयत्न कर जनता सुद्धा बघतोय लोक बघत आहेत नागरिक बघत आहेत निवडणुका सुद्धा घोडा मैदान फार जवळ आहे याचा परिणाम दिसेल आपल्या अजित पवारांचे कसं बघताय आहे म्हणजे त्यांच्या ऑल्टरनेटिव्स आज रेडी आहे हा ही गोळी नाही तर ही गोळी कळलं का हे सरळ सरळ दिसतंय की बाबा चला की तुम्ही म्हणजे घटक पक्ष ज्या वेळेला एकत्र येऊन कुठची आघाडी बनते युती बनते त्यावेळेला एक एकजीव होतात सगळे पण जर तिथे मी म्हणजे वेगळा आणि घटक पक्षांचं हे वेगळं आणि मग घटक पक्षातला एखादाही झाला त्याला झटका हा आहे ना ह्याला घ्या हा नसेल तर मग दिसून हे जे ही जी संस्कृती महाराष्ट्रामध्ये आणायचा प्रयत्न करते त्याला महाराष्ट्राची जनता ओळखून आहे आणि म्हणूनच जनतेतना आवाज आहे मतदारांचा आवाज आहे की लावासाहेब निवडणुका फार ड्यू झालेल्या आहेत का महानगरपालिकांच्या लागत नाहीत का स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागत नाहीत लावत नाही आता तुम्ही कुठंतरी कारण सांगता की म न्यायालयामध्ये तुम्ही स्टे केलेला आहे वगैरे कुठं कुठंही तुम्ही करू शकता गुजरातला जाणाऱ्या बुलेट ट्रेनचा प्रकल्पाचा मार्ग आता मोकळा झालेला आहे खरंतर ठाकरे सरकारच्या काळामध्ये हे काम रखडलं होतं मात्र शिंदे सरकार येता जाता कामाला सुरुवात झाली असं एक बोललं गरज काय बुलेट ट्रेनची अहो बुलेट ट्रेनपेक्षा असलेली ट्रेन व्यवस्थित करा आज जे प्रकार होत आहेत आज ज्या सोयीसुविधा नागरिकांना महाराष्ट्रातल्या लोकांना किंवा देशभरातल्या विविध राज्यातल्या आज इंडियन रेल्वे एवढं मोठं जाळं आहे त्याला चांगलं करणं मजबूत करणं कुठेतरी ट्रेनचा ॲक्सिडेंट झाला की प्रत्येकाच्या हृदयात धसत आपण सगळे वेळत असतो तिथे ती सिग्नल यंत्रणेपासून ते तिकडचं लेवल क्रॉसिंगपासूनच अजून बऱ्याच ज्या गोष्टी ब्रिटिशांनी सुरू केल्या ते रूळ वाढवणं त्याचे बाबतीत व्यवस्थित हे करणं त्याचा स्पीड वाढवणं या सगळ्या गोष्टी करा ना कुठं बुलेट ट्रेन ती बुलेट ट्रेन बुले मुंबईला बसा चार तासामध्ये तुम्ही अहमदाबादला का बडोद्याला उतरा डायमंडवाल्याटला बसा ह्या ज्या गोष्टी आहेत या अपेक्षित सर्वसाधारण माणसाला नकोय आम्हाला सोयीसुविधा आम्हाला आरोग्याच्या चांगल्या द्या आम्हाला शिक्षणाच्या द्या आम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं उभं करून द्या महाराष्ट्र घडवा या गोष्टींची जी अपेक्षा एका सर्वसामान्य माणसापासून त्या उद्योगपतींना विधानसभा अध्यक्षांची भूमिका नेहमीच इकडे तिकडे राहिलेली आहे कर्नाटकचं बोमाईंचं प्रकरण जे आहे त्यामध्ये सुद्धा चुकीच्या पद्धतीने निर्णय आलेला होता कोर्टाने त्यानंतर फटकारलं होतं निर्णय बदलावा लागला होता अशाच प्रकारची स्थिती तुम्हाला महाराष्ट्रात दिसते अध्यक्षांचा निर्णय फेवरमध्ये उलटा जाईल असं वाटतंय नेमकं मग काय करणार ज्या ठिकाणी आज अध्यक्ष एक ट्रायब्युनल म्हणून लवाद म्हणून बघतायत न्यायाधीशांच्या कॉन्सिज्युडिशियल त्यांची अथॉरिटी आहे आणि निपक्षपातीपणे या बाबतीमध्ये ते निर्णय करतील जो निर्णय महाराष्ट्राला अपेक्षित आहे देशाला अपेक्षित आहे आणि जग बघत आहे कारण लोकशाहीची जननी म्हणून आपण मिरवतो भारत देश हा सगळ्यात मोठा लोकशाही प्रधान देश तर त्याला साधेस आणि सत्याची भूस ठेवणारा लोकशाहीची भूस ठेवणारा असा निर्णय येईल अशी अमरावीच्या दिवशीला राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे आणि त्याच दिवशी सर्वच मस्जिद आणि दर्ग्यांमध्ये राम जप करा अशा पद्धतीचं आवाहन मुस्लिम संघाकडून करण्यात आलेलं आहे त्या संदर्भात काय कोणी काय आता हे तुम्ही सांगताय त्यावरून हे करताय मी काय वाचलेलं नाही आहे किंवा मी काय ऐकलेलं नाही पाहिलेलं नाही सोशल मीडियावर सुद्धा मी नाही पाहिजे पण तुम्ही जे सांगताय कदाचित श्रीराम हे आपलं दैवत आहे आपली श्रद्धा आहे आपली रास्त आहे आणि बावीस तारखेला होतं त्याचं देशभरातनं जगभरातनं स्वागत होतं आम्ही स्वागत करतो कारण या राम मंदिराचं कुठेतरी व्यवस्थितरित्या बाबरी पडली त्यावेळेला बाबरी पाडली त्यावेळेला पाडणारे जर माझे शिवसैनिक आहेत तसं तुम्ही म्हणताय मला त्यांचा अभिमान आहे हे असं बोलणारे एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होते कुठच्याही राजकारण्याने या प्रकारचं धाडस सोडा बोलण्याची सुद्धा दाखवली नाही की बाबा आपण बोलू शकतो किंवा त्या त्यावेळेला बोलले त्याचप्रमाणे त्यांची कृती राहिली त्याचप्रमाणे त्यांचं स्वप्न होतं की श्रीराम मंदिर व्हावं ते राम मंदिर होतंय उद्धवजींनी सुद्धा ज्यावेळेला वेळेला तारीख पे तारीख तारीख पे तारीख सगळं चाललं होतं त्यावेळेला कुठेही काही हे नसताना दोन वेळा वाऱ्या तिथे जाऊन आले दर्शन घेतलं रामल आणि तिथं हे केलं त्यानंतर या गोष्टी सुरू झाल्या आणि झालं आता अर्थात प्रत्येक जण जो कोणी त्या याच्यामध्ये होता त्यांचं श्रेय आहे घरसेवकांपासून ते सगळ्यांपर्यंत ज्याने ज्यांनी त्यामुळे श्रीरामाचा विसर्ग मुस्लिम म्हणजे सुरू झालेलं आहे दक्षिण मध्य मुंबई मधून तुम्हाला तिकीट देण्याची चर्चा जी आहे ती सुरू आहे मात्र त्याच जागेवर जा जा काँग्रेसचं देखील द्यावा यालाच लागून आज दिल्लीमध्ये महाविकास आघाडीची जागा वाटपाच्या संदर्भातली बैठक सुरू आहे काय अपेक्षा वाटते कशा पद्धतीनं तोडगा महाविकास आघाडीच्या बैठकीसंदर्भात महाराष्ट्रातील लोकसभेच्या जागांचं वाटप कशा रीतीने व्हावं व्यवस्थितरित्या तिन्ही घटक पक्ष मिळून आणि बरोबरचे जे कोण घटक पक्ष आहेत त्यांना व्यवस्थित विचारात घेऊन सुरळीतपणे अगदी चांगल्या रीतीनं जागा वाटप होईल मुंबईमध्ये ज्या काही दावे घटक पक्षांकडनं केले जात आहेत त्यांचा सुद्धा व्यवस्थित चर्चेअंती निर्णय होणार आहे आणि कोणाला कुठे उमेदवार म्हणून हे द्यायचं हे अधिकार शिवसेना शिवसेनेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या पक्षामध्ये सर्वस्वी अधिकार उद्धवजींचे आहेत विरोधात मोर्चा काढला होता मात्र अर्थात कोल्हापूरकरांनी कारण हे स्थानिक म्हटलं तरी याचा परिणाम हा दुर्गामी असतो शेतकरी कष्टकरी कामगार कर्मचारी गृहिणी शासनाचं आणि प्रशासनाचं कर्तव्य आहे की याचा व्यवस्थित याच्या चर्चा होऊन वापर होऊन काय निर्णय कशा रीतीने घ्यावा जे जेणेकरून स्थानिकांना त्यांना त्याचा लाभ मिळेल आणि विकास सुद्धा होईल उद्धव ठाकरे यांनी संजय राऊत यांनी राम जन्मभूमीच्या आमंत्रणाची अपेक्षा करू नये त्यांनी मातोश्रीमध्ये एलईडी लावून राम जन्म सोहळा जो आहे तो सर्व पहावा असं नरेंद्र पाटील यांनी म्हटलं नरेंद्र पाटील नेमणं पदाधिकाऱ्यांना बदलणं पदाधिकाऱ्यांना वर्ग प्रमोशन देणं या सगळ्या गोष्टी ही एक राजकीय प्रक्रिया आहे आणि यामध्ये कुठेतरी कुर त्यामुळे आपल्या भावंडांचं आपल्या लोकांचं आपल्या घरच्यांचं ऐकणं त्यांना व्यवस्थितरित्या त्यांच्या ज्या काही व्यथा आहेत त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत या आपल्या नेतृत्वापर्यंत देणं आणि चांगल्या रीतीनं संघटनेची घडी बसून आपण पुढं जाणं संघटनेचा संघटनेची प्रगती ही समाजाच्या प्रगतीशी आहे आम्ही मानतो समाजाचा विकास करण्याचं प्रीत हे आपल्या संघटने